भवानदगड येथील दारू अड्ड्यावर छापा, चार हजार रुपये किमतीचा माल जप्त, सुरगाणा पोलिसांची कामगिरी. सुरगाणा तालुक्यातील भवानदगड येथील सोमनाथ रामजी वाघमारे वयवर्ष बत्तीस यांच्या घरावर शुक्रवार दिनांक चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुरगाणा पोलिसांनी छापा टाकून गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त करीत चार हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला. सुरगाणा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम चौधरी, सुभाष गावित, नितीन ढेपले, रमेश चव्हाण यांनी घटनास्थळावर छापा मारला. यात साठ लिटर हातभट्टीची दारू मिळून आली असून यासह पस्तीस रुपये लिटरप्रमाणे चार हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला आहे. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील आरोपी हा फरार आहे. याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्म लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.